छावा क्रांतिवीर सेना अहिल्यानगर येथे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात शिवशाहीर सुरेश जाधव यांच्या ओजस्वी आणि प्रभावी पोवाड्याने झाली. त्यांच्या जोशपूर्ण सादरीकरणाने उपस्थितांमध्ये शिवभक्ती आणि अभिमानाचा संचार केला. या कार्यक्रमात शिर्डीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा, साईबाबा संस्थानातील भक्तांच्या वस्तू परत करणाऱ्या, उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कामगारांचा आणि पत्रकार बंधू भगिनींचा यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. या सत्काराने सामाजिक कार्य आणि समर्पणाला प्रोत्साहन देणारा सकारात्मक संदेश समाजात पोहोचला. कार्यक्रमाला शिर्डीतील सामाजिक कार्यकर्ते, शिवप्रेमी, विद्यार्थी, महिला आणि समाजातील विविध स्तरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भावी नगराध्यक्ष दत्ता कोते, छोटे बापू, तुषाराबा गोंदकर, जालिंदर बाबा आसने, गणू मामा जगताप, मच्छिंद्र आळंजकर, विराट पुरोहित, प्रदीप कोते, आकाश गाडे, अमोल खर्डे, संदीप वाघ, शुभम शिंदे, राहुल शिंदे, शहर प्रमुख संदीप गुंजाळ, युवा तालुका प्रमुख नितीन अनारसे, महिला आघाडी तालुका प्रमुख सपना भालके, तालुका प्रमुख संभाजी गावंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. छावा क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
सिंगाचे आम्ही गुरु गोविंद सिंगाचे, आम्ही गुरु गोच्या शिवरायाचे, राणा प्रताप, आम्ही राणा प्रताप, आम्ही राणा प्रताप. आम्हा बरोबर लढण्यासाठी, आम्हा बरोबर लढण्यासाठी नाही झाली कोणाची. पाहताळून पाने आमच्या इतिहासाचे, पाहताळून पाने आमच्या इतिहासाचे, पाहताळून पाने आमच्या.
छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्य या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला. गायकर साहेबांचं फक्त यूट्यूबवर चॅनलवरती पेपरमध्ये पाहिलं होतं, आज त्यांची प्रत्यक्ष गाठ झाली. त्यांच्या विचाराचा एवढा मोठा काय म्हणता हेवा वाटावा असं आज ते सांगत होते का तुम्ही कोणत्या पक्षात काम करता? मी म्हटलं मी भाजपमध्ये करतो. म्हणे आपण एकाच विचाराचे लोक आहोत. आणि त्यांनी सांगितलं की हिंदुत्व टिकलं पाहिजे. मी भाजपमध्येच काम करतो. आता तिथं म्हटले काही लोक का काय नगरसेवक नगराध्यक्ष, मलाच माहीत नाही बाबा काय करणार आहे, पण लोक करतात भावी नगरसेवक भावी नगराध्यक्ष. पण मी एकदम प्लेन भावनेचा माणूस आहे, मी सर्वसाधारण कुटुंबातला आहे. यांनी सांगितलं का नाशिक जिल्ह्यातून गायकर साहेबांचा एक सर्वसाधारण कुटुंबातला माणूस असल्या कारणाने का त्या माणसाला सर्वसाधारण गरिबीची जाण असते. मी पण एक सर्वसाधारण कुटुंबातला आहे. पुन्हा एकदा सांगतो, या शिर्डी शहरामध्ये मी 90 साली आलेलो आहे. मी पालिशी केलेली आहे, नारळ सोललेलं आहे, स्टिकर विकलेले आहे आणि ऊद विकलेला आहे. रूम पण भरलेले, ताटं पण दिलेले. इतका सर्वसामान्य कुटुंबातला माणूस असल्या कारणाने मला या सर्वसाधारण कुटुंबाची जाण आहे. का आता मी पुण्याहून शिक्षण घेऊन आलो आणि आता मी कसं बोलावं, आता कशा भावना कळायच्या लोकांच्या? माझ्या भावना मुळातच मी सर्वसाधारण आहे. आता या लोकांच्या कसं कळणार, पालिशी कशी राहती, रात्री 2 वाजेपर्यंत रूम भरावा लागतो, कुटुंब कसं राहतं, हे सगळं त्याच्यातून माझ्या रक्तातच येते. हे लोक सांगणार आम्ही सर्वसाधारण. मुळात मी साईबाबांच्या चरणाशी नतमस्तक होऊन सांगतो, मी ओरिजिनल. काही लोक म्हणतात हा डोंगी आहे, माझ्याकडे गाडीही नाही, मी मोटरसायकलीवरच फिरतो. पहिला आहे त्याच्यावर होतो ना आजही त्याची. पण एक सर्वसाधारण लोकांच्या प्रेमाने, बाबांच्या आशीर्वादाने लोक मला हळूहळू मोठं करीत गेले. मी एक त्या गटारीत कसं गुलाबाचं फूल पडलेलं असतं, पण ते कमळ असतं, पण बाबांनी मला त्या गटारीतल्या कमळाच्या फुलासारखं आज मार्केटमध्ये, समाजामध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने आज जे काय आहे हे फक्त आणि फक्त बाबांनी आणलेलं आहे. त्याचं कारण असं की या सगळ्या खालच्या प्रक्रियेतून आलेलो आहे आपण समाजामधून. आज इथे एखादा माणूस आला कार्यक्रमाला, त्याचे 200-500 रुपये बुडतात, ही मला जाण आहे. लोक सांगतात फोनवर, हे 200 कार्यकर्ते घेऊन ये, 20 कार्यकर्ते घेऊन ये. अरे ज्यावेळेस 20 कार्यकर्ते घेऊन यायचे त्याचे 500-500 रुपये बुडतात, त्याला घरी गेल्यावर विचारतात दिवसभर काय केलं. ही जाण आहे मला, मी त्याच्यातच होतो 20-25 वर्ष. तर अशा असल्या कारणाने आज त्यांनी इतका आग्रह केला. मी त्यांना विचारलं का तुम्ही प्रमुख पाहुणा का केला अविनाश भाऊला? ते म्हणे, भाऊ तुम्ही सर्वसाधारण कुटुंबातले, आम्ही पण सर्वसाधारण कुटुंबातले, आमचा आग्रह आहे का बुवा मोठ्यांना मोठं तर कोणी करतं म्हणे, पण आम्हाला इच्छा आहे का सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसाला एकदा आम्हाला मोठेपण देऊन पाहायचंय. मी म्हणलं नक्कीच बाबांनी यांचे कान फुकेल दिसते, साईबाबांची इच्छा दिसते का यांना काहीतरी बाबांनी मंत्र दिलेला दिसतो. मी आधी त्यांना नाही म्हणलं, पण त्यांनी आग्रह कार्यक्रमाला या फक्त एकदा विनंती, आम्ही कुठेही मोठ्या नेत्याकडे गेलो नाही. आणि या भागातील नगरसेवक तुषार आबा गोंदकर असतील, अशोक भाऊ गोंदकर असतील, नगरसेवक अनेक मान्यवर आहे. आणि या संघटनेचे मेन प्रमुख संस्थापक गायकर साहेब, मी विनंती करतो या संघटनेच्या कुठल्याही छोट्या मोठ्या कामाला मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जे काही सहकार्य लागेल गायकर साहेब ते करण्याची माझी तुम्हाला म्हणजे मी आज गवाही देतो. माझी परिस्थिती नसताना सुद्धा मी ऋण करीन, सण करीन, पण परिस्थितीनुसार माझी मदत करीन.
पण हिंदुत्ववादी संघटना चांगलं काम आहे अविनाश भाऊंचं. ते सर्वसाधारण पण त्यांचंही कुटुंब साधं आहे, त्यांचंही काय मोठ्या घरातून ते आले नाही, पण किती इथं कार्यक्रम घडवायचा, लोक गोळा करायचे, हे सगळं हा फक्त सर्वसाधारण कुटुंबातलाच माणूस करू शकतो. गायकर साहेब त्यांनी तुम्ही त्यांच्या डोक्यावरती हात ठेवा, पण त्यांनाही मोठं करा. आणि मी पुन्हा एकदा बाबांकडे प्रार्थना करतो, या सगळ्या लोकांना साईबाबांनी आर्थिक सक्षम करो आणि मला पुन्हा एकदा या स्टेजवर कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून किंवा बोलण्याची संधी दिली त्या.